हा जो च- जवळा आणि जवळ्याच्या अंडर येणाऱ्या चार वाड्या, या चार वाड्यातील लोकांचा जो प्रश्न आहे शेत शेतकरी अनुदानासंदर्भातला, तर या ठिकाणी त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे अशोकरावच्या वतीनं. आज या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी पुरोगामी युवक संघटनेचे अध्यक्ष बाबासाहेब देशमुख आपल्या सोबत आहेत. तर त्यांनी अर्ज दिलेला आहे त्यांच्याकडे, तर त्यांनी ते जाणून घेतलेलं आहे त्यांचा प्रश्न, त्या अनुदानामध्ये कसं त- तलाठी यांनी अ, दुजाभाव केलेला आहे, त्या संदर्भात त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घ्या. सर नमस्कार, काय सांगाल तुम्हाला हे अ, जे निवेदन दिलं आहे की शेतकऱ्यांचं
नमस्कार. हे फक्त जवळा आणि जवळाखालच्या चार वाड्यांचा हा प्रश्न नाही, हा संबंध ता, ता,
नाही, पण त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला, त्यांच्यामुळे हा त्यांचा सध्या म्हणावं लागेल नाही. अ, तर तुम्ही यांच्या संदर्भात थोडंसं सांगा आम्हाला.
मी परत एकदा तेच सांगेन की मतदारसंघामध्ये दोन दिवस नसल्या कारणाने या तालुक्यातल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांचे मला फोन आले होते याच प्रश्नासंदर्भात. की धाडसी लोक आहेत जवळा आणि जवळ्याखालच्या चार वाड्यांची, त्यामुळे त्यांनी लवकरच इथं येऊन आंदोलनाचा आंदोलन करण्यासाठी ते या ठिकाणी येऊन बसलेले आहेत. आताच मी तहसीलदार साहेबांशी चर्चा करून आलो. ह्यांच्या दोन तीन मागण्या आहेत की क्षेत्र जास्त आहे पण कमी क्षेत्राची त्या दुष्काळी निधीसाठी त्या कमी क्षेत्राचा त्यामध्ये समावेश झालेला आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की जेवढं क्षेत्र आहे तेवढं पूर्णपणे दुष्काळी निधीसाठी त्यामध्ये समावेश करून द्यावा. दुसरी गोष्ट, ज्या शेतकऱ्यांना या निधीचा लाभ होणार आहे ते तलाठी कार्यालयाच्या बाहेर त्या यादीचं प्रसिद्धीकरण करावं. आणि तिसरी गोष्ट की केवायसी करत असताना महा ई सेवा केंद्राला शासनाकडून वीस रुपयाचा निधी त्या केंद्राकडे आलेला आहे. वाढीव जो पैसे त्या महा ई सेवा केंद्रातून काही ते टेक्निशियन घेतात ते घेऊ नये, एवढ्या माफक अपेक्षा या जवळा आणि जवळा भागातील वाड्यांच्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. आताच तहसीलदार साहेबांना या गोष्टी मांडल्या. तहसीलदार साहेबांनी आताच कदम म्हणून या ठिकाणी त्यांचे अधिकारी आहेत त्यांना आदेश दिलेले आहेत की लवकरात लवकर तात्काळ याच्यावरती उपाययोजना कराव्यात. संबंधित या तालुक्यातील सर्वच तलाठ्यांना, तलाठी अधिकाऱ्यांना आदेश द्यावेत की बाबा जे काही क्षेत्र लाभार्थी शेतकऱ्यांचं आहे ते सर्वच्या सर्व क्षेत्र त्या शेतकऱ्यांच्या नावा नावे समावेश करून द्यावं आणि महा ई सेवा केंद्रांना एक नोटीस काढावी की बाबा शासनाने दिलेला हा निधी तो शेतकऱ्यांचे केवायसी करण्यासाठीचाच दिलेला आहे, वाढीव गोरगरीब शेतकऱ्यांकडून घेऊ नये, असे तात्काळ नोटीस काढायला इथल्या संबंधित अधिकाऱ्यांना तहसीलदार साहेबांनी सांगितलेलं आहे.
आणखी एक टेक्निकल प्रॉब्लेम या ठिकाणी आहे की ज्यांनी केवायसी ऑनलाईन केलेले आहे त्याच्यामध्ये आता फेर फेरबदल करता येत नाही टेक्निकली, असा एक मुद्दा आहे. तर त्या संदर्भात तलाठी किंवा तहसीलदार साहेब काय बोलले का तुम्हाला?
तर तहसीलदार साहेबांनी तोही मुद्दा तहसीलदार साहेबांच्या कानावर घातला. तहसीलदार साहेबांचं म्हणणं आहे की हा तालुका हा अतिदुष्काळी तालुक्यांमध्ये या तालुक्याचा समावेश आहे. इथल्या गोरगरीब शेतकऱ्यांची त्यांना जाण आहे, कारण तेही स्वतः एका शेतकऱ्याचे मुलगा असल्या कारणाने इथल्या शेतकऱ्यांना सर्व परीने सहकार्य केलं जाईल. मी तला तहसीलदार साहेबांना सांगितलेलं आहे की बाबा हे करत असताना जर आपल्या अधिकाऱ्यांनी काही दिरंगाई केली तर निश्चित पुढची पावलं आमच्याकडून उचलली जातील.
पण आता अशोकराव जसे म्हटले त्याप्रमाणे गेले तीन दिवस झाले हे लोक या ठिकाणी येत आहेत, तहसीलदार त्यांच्याकडे दुर्लक्ष करतायत असं ह्यांचं स्वतः म्हणणं असताना तुम्ही जे म्हणतायत की शेतकऱ्याचे मुलगा आहे तहसीलदार, हे कितपत योग्य वाटतंय तुम्हाला?
जर अशोकराव सांगतायत या तथ्य जर असेल तर निश्चितपणे संबंधित अधिकाऱ्यांनी, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, तहसीलदार असतील किंवा या तालुक्यातील सर्व संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ये या गोष्टीची गंभीर दखल घेणं गरजेचं आहे. कारण हा तालुका आबासाहेबांचा तालुका म्हणून ओळखला जातो. मागच्या साठ वर्षामध्ये इथल्या गोरगरीब जनतेचे प्रश्न आबासाहेबांनी सोडवलेले आहेत आणि अशी हीन वागणूक इथल्या शेतकऱ्यांना कधीही कोणत्या प्रशासकीय कार्यालयात मिळालेली नाही. इथून पुढे जर अशी गोष्ट कानावर आली तर त्यानुसार, त्या परिस्थितीनुसार पुढची पावलं उचलली जातात.
सर, आणखी एक मुद्दा आहे की आता लोकसभेचं सध्या वातावरण आहे आणि यांना आंदोलन करण्यासाठी परवानगी दिलेली नाही, तर त्यासाठी त्यांनी आचारसंहितेचं कारण सांगितलं. तर शेतकऱ्यावर अशा प्रकारे अन्याय होत असेल तर शेतकऱ्यांनी जायचं कुठं, हा एक मोठा प्रश्न आहे, सर्वांसाठीच आहे. त्या संदर्भात काय बोलाल सर?
प्रशासकीय अधिकाऱ्यांची पूर्ण जबाबदारी ही असते की कोणतीही आचारसंहिता असेल, कोणतेही नियम अटी असतील तर त्या पाळत इथल्या गोरगरीब शेतकऱ्यावरती, गोरगरीब दीनदलित बहुजन समाजातील कष्टकरी वर्गातील त्या घटकांचे प्रश्न जाणून घेऊन ते सोडवण्याची जबाबदारी ही संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांची आहे आणि निश्चितपणे त्याची जर जाणीव इथले प्रशासकीय अधिकारी कोण ठेवणार नसेल तर हा तालुका शेतकरी कामगार पक्षाचा म्हणून ओळखला जातो, आबासाहेबांचा म्हणून ओळखला जातो. कधीही त्या पद्धतीची हीन वागणूक आम्ही सहन करणार नाही.
तर.